मुलगा आहे बघा, तुम्हाला बटाटे कापतो मित्रांनो, ते त्याच्या आईला मदत करतोय, आहे की नाही? तुम्ही सुद्धा तुमच्या आईला अजून मम्मीला मदत करत असाल, आहे की नाही? तर असंच मदत केली पाहिजे, हो की नाही? तर बघा तू काय म्हणतो अजून सांग रे.
मित्रांनो, आमच्या इथे देवी बसलेला आहे आणि मी ना भंडाऱ्याचा कार्यक्रम करत आहे.
मी म्हणू
हम्म, तू सांग,
तसं
तू बोल,
तसं म्हणू.
काय करता म्हणा म्हण.
काय करते मी नव्हतो.
मित्रांनो काय करताय
मित्रांनो काय करते? हा,
मी तुम्ही तुमचे मुलं शाळेत जाता का? तुम्ही शाळेत जाता का? मग
तुम्ही तुमची बोलणं शाळा जाते का?
मी रोज जाते म्हणा शाळेत.
मी रोज जाते शाळा.
आज सुट्टी म्हणा,
आणि आज सुट्टी आहे.
आज घट स्थापन आहे म्हणा,
ते तास आणि तिथं ती बसली आता ती बसली आणि आणि ती बसली पाहिजे बसली टाइम चालू झाला.
देवी बसणार आहे. हां, तिचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे देवी बसणार आहे, दुर्गा माता
हा तसं सुट्टी मला आणि ती बशी नाही जातो.
देवी बसणार आहे. तर तुम्ही आता टिपऱ्या वगैरे ते चालू आहे ते सांगते तुम्हाला. तिचं वेगळं बोलणं आहे.
तिथलं बसले आणि दोस्त आपल्या घराचे ती बशीने आपल्या घराची बशीने शेतच्याला पाहिजे.
तिचं म्हणणं आहे तुम्ही आपल्याकडे देवी बसणार आहे, तुम्ही आपल्या लाईव्ह व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन लाव ना, लाव लाव.
ती बशीने
अरे खाली धर तिला, खाली लाव असं.
मी जसे ती बसली आपली आपली एरी.
हा लाव, घे खाली, कडील दाबून धर, जाऊ दे लोटून राहू दे, हो इकडे. तर कसं मित्रांनो, बरं आहे का तुम्ही?
मित्रांनो तसे
मित्रांनो, आज
अरे थांब, बोलू दे ना. बोल.
मित्रांनो आमची इथे दुर्गा माता बसणार बसलेल्या आहे. आज मी ना दुर्गा मातेसाठी हे केलेलं आहे भंडारा. तीव्र खेळणार आहे आम्ही. आम्हाला नवरात्रीची हार्दिक शुभेच्छा. Thank you. मित्रांनो, आपल्या दुर्गा मातेसाठी या भंडाऱ्याला भंडाऱ्याला शांततेने ऐका, शांततेने जेवा. नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपल्या इथं.
कधी देवी बसत नाही.
तसं नाही म्हणायचं रे, असं म्हणायचं की मित्रांनो आपल्याकडे देवी बसणार आहे असं म्हणायचं.
मित्रांनो आपली इथं देवी बसणार आहे.
तुम्ही आपल्या ह्या लाईव्ह व्हिडिओला जास्तीत जास्त बघा, शेअर करा.
लाईट घातलेली आहे सगळे.
आज
बाबा.
हम्म. बोला काय बोल
मित्रांनो आमच्या इथं त्यांना देवीची
बोला या बोल काय म्हणत तुला सांग.
त्याला चाललं तर चाललं तर तू
हम्म
दुर्गा माता.
तुझ्या बाहेर होता,
विचार करता आहे.
तू त्या बाहेर बसला आणि घरी
माझं नाव आहे यश आहे. आता आम्ही भंडारचा कार्यक्रम केलेला आहे.
बोल तू तू बोल तू
आज दुर्गा माता आहे बसलेले आहे आमच्या इथं.
काय तुझं नाव काय सांग, तुझं नाव काय?
खेळता.
श्रद्धा.
हा
पप्पाचं नाव काय?
पप्पाचं काय म्हणायचं काय आहे पप्पाचं
तुला नाही माहित काय?
की
काय
किशोर, किशोर पाखरे.
सोशल पार्टी
हं. तुझं नाव काय रे?
माझं नाव यश किशोर बाकडे.
हा, यांनी चांगलं नाव सांगितलेले.
मी चांगलं आणलं.
कमेंट करा मित्रांनो, मला व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय चुकी वाटल्या काय नाही.
मित्रांनो हे बघा
लांबून बोल ना असं.
मित्रांनो माझा उद्या बर्थडे आहे. तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
सबस्क्राईब नाही करा रे, तसं नाही म्हणायचं.
मी म्हणू मी म्हणू
तुला बोलता येत नाही यार.
मला बाप्पा बाप्पाचं माझं आवडत आहे.
मला एक गाणं म्हणते, एक गाणं म्हणते
माझ्या बाप्पाचं डान्स, माझ्या बाप्पाचं फोटो, माझ्या बाप्पाचं फोटो आहे.
तर मग मित्रांनो कसे तुम्ही, बरे आहे का?
काय म्हणत रे?
रक्त फुटलं मला हे बाय, रक्त फुटलं.
तू तू
बरं आहे ना मित्रांनो? माझ्या भावाच्या मुलाला काहीतरी गाणं म्हणायचं आहे, तुम्ही ऐका की काय म्हणतो. चल लांबून म्हणा असं.
आपा तर इकडे आडे ओय आपा का टेनिसचं काढे घरा घरा ध्यानपण आपल्या बाहेरले लाडे इशे हाय. माझ्या पप्पांनी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. चांगला टुकू टुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
आता म्हणजे झालं म्हणून ना
गळ्यात काला नको पटवला.
पाठ नाही का अजून?
गाडी गुंबराची नव्या घरात, गाडी गुंबराची नव्या घरात, गौरी गणपतीच्या सणाला.
आई पाय आई हे पाय ना
गाडी चोई नवीन ओ,
म्हणून
गाडी चोई नवीन नेसून हिरवा चुडा, गाडी चोई नवीन नेसून हिरवा चुडा, गौरी
आता
बस झालं आता. त्यांना म्हण गणपती आपल्या आता
गणपतीच्या सणाला. गेलेला आहे.
कर्णापुराची जत्रा, कर्णपुराची जत्रा गेलो काय.
दाय हाय हाय तो निंद नाही आय.
मला मला गाणं म्हणायचे
तर मित्रांनो आता कर्णापुराची जत्रा आहे, पहिली माळ आहे, आज पहिला दिवस आहे.
मला गाणं म्हणायचे ते आणखी ते रे
तुला नाही येत गाणं म्हणतात.
नन्ना थांब
हां,
आणखी पाच ते ते गाणं म्हणून मी
थांब नन्ना थांब नन्ना थांब. अशी तिथं मोळ त्याची माळ होती ना ती तिथं ग. असा गणपतीचा कोंडा चौरंगी लाल पान सांग. अशी ही ते नका म्हणू.
चल जाऊ दुसरं सांग ना त्यांना काहीतरी सांग शाळातलं. मी शाळेत जातो म्हणा.
मी शाळा जातो रोज, शाळेत आल्यावर माझ्या शाळेचं नाव आहे माझं कॉम्प्लेक्स स्कूल शाळा.
शाळाचं नाव काय आहे?
ती आहे इतकी हुशार कडक शाळा आहे.
मी काय म्हणून झालं
रोज शाळा जातो, शाळेतून आल्यावर अभ्यास करतो. रोज बारा वाजता जातो शाळेत, बारा वाजता मग घरी येतो पाच वाजता. मग पाच वाजता आल्यावर मग अभ्यास करतो. अभ्यास केल्यावर मग मग शा मग आप खेळायला जातो. खेळायला गेल्यावर मग जेवण करतो. जेवण झाल्यावर मग झोपून राहतो. जातो बारा वाजता घरी आल्यावर मग परत खेळायला जातो. मग तिथून मग जेवण करतो. जेवण केलं मग झोपून राहतो. मग सकाळी उठतो, ब्रश करतो, चहा पितो, जेवण करतो, डब्बा डब्बा
काय आहे तुझं
माझे फोटो सांगणार आहे
अशीच माझी रुटीन आहे.
रुटीन आहे?
नन्ना नन्ना ए नन्ना
म्हणजे तू असंच करतो दरवेळेस आहे का नाही? बरं आहे बरं आहे. कोणत्या क्लासमध्ये?
नन्ना मला
मी का पाचवीमध्ये आता.
पाचवीमध्ये.
नन्ना मला गाणे म्हणायचे.
तुला येईन का गाणं?
हा
मित्रांनो, मी तुम्हाला एक कडवं सांगतो.
नन्ना नन्ना नन्ना
एक म्हातारी आजी राहत होती.
हां,
म्हातारी आजी
नन्ना.
इकडून त्याचे.
बसायला एक म्हातारी आजी राहत होती. ती एक तिच्या लेकीकडे जायचं असतो आणि तिला टेन्शन राहतं, आम्ही कसं जाऊ कसं जाऊ. वाटामध्ये दोन कोल्हे राहते आणि एक वाघ राहतो. मग त्यांना काय वा- त्या म्हाताऱ्या आजीला काय वाटतं, मला खातो. मग ते वाघ ते वाघ म्हणतो, ए म्हातारी कुठं चालली ग? मग ती म्हातारी म्हणती, "न- नाही बा, नाही रे वाघा, मी माझ मी माझ्या लेकीकडे चालले. मी खा खाऊन पिऊन येते, जाडबीड होते, मग तू मला खा.
सर मग मी चालले, मी दोन तीन दिवसांनी येते, बाय.
चला
मग एक दिवशी तिची लेक लाडू बिडू सगळं देते तिला. मग ती जंगलात जाती, मग ती हे घेऊन येते भोपळा, त्याच्यामध्ये भोपळ्यामध्ये पैसे राहते ती म्हातारी. मग ती तो वाघाला कळतच नाही. तो यो म्हणतो वाघ, ए ए भोपळ्या, त्या म्हातारीला पाहिलं का तू? मी तिला खाणार आहे. तू त्या म्हातारी. वाघाची आणि शिंहाची भांडणं होऊन जाते कोल्ह्याची. म्हणजे दोघं भांडायला लागले. मग ती म्हातारी आजी पळून गेली.
झाली गोष्ट.
झाली.
टाळ्या वाजा. हं. तर मित्रांनो असे शाळा शिकवतात.
आता चालू माझ दादी, आता माझ दादी नन्ना
आता भावाची लहान मुलगी काय म्हणते बघ.
ना मी बघ
म्हण
ते काय म्हणू
तू इथून म्हण, काय म्हणा तुला म्हण ना.
मी गाणी म्हणेन मी तसे तुझी गाणी म्हणू मी.
हां म्हण, कसे म्हण, तो आम्हाला म्हण ना.
आणि तिचे
मग
आणि भाषाचं थोडं तंत्र वाटतो.
मग माझं केक कडवं
चला मित्रांनो मग भेटू आपण नेक्स्ट लाईव्ह व्हिडिओमध्ये. चला बाय.
नाही कडवं.
तू
तुम्हाला व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
ऐकायला
चला भेटूया आपण
ना मला
चला
नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये.
कडवं आहे.
चला बाय.
ना मला कडवं.
नन्ना मा मम.
तुम्हाला घरी जायचं आहे रे.